मराठा आरक्षण हा विषय आता सामाजिक न राहता तो राजकीय झालाय आणि याला जबाबदार आहेत Sharad Pawar आणि manoj jarange Patil. होय, आम्ही हे विधान अभ्यासानंतरच करतोय. तुम्हाला हे पटवून देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. मराठा समाजाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे. हा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे, त्यामुळे आरक्षण हा त्यांचा हक्क आहे. पण हा हक्क मिळवताना जे राजकारण सुरू आहे त्यामुळे मराठा समाजाचं नुकसान होणार आहे. त्यामुळे या समाजानं वेळीच सावध होऊन थोडा संयम दाखवायला हवा. काही प्रश्न स्वतःला विचारायला हवे. तसंच समाजातल्या विचारवंतांनीही याचा अभ्यास करायला हवा, तरच न्यायालयाच्या चौकटीत कायद्यात बसणारं आरक्षण मिळेल जे दीर्घायुषी असेल. आम्ही मराठा समाजाला जागरूक करण्याच्या विशेष सिरीजचा हा दुसरा भाग आहे. या सिरीजमुळे आपण मराठा आरक्षणाशी संबंधित सगळे प्रश्न, त्यावरचे उपाय आणि आजपर्यंत या प्रश्नावरती कोणी कोणी काय काय प्रयत्न केले, आंदोलन कसं झालं आणि आज हे आंदोलन कसं राजकीय बनलं हे पाहणार आहोत. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या कमेंट्स आम्हाला रिसर्च करून व्हिडिओ बनवायला दिशादर्शक ठरतात. नमस्कार, मी दिलीप. मराठा समाज सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या मागास आहे, म्हणूनच या समाजाला शैक्षणिक आणि सरकारी नोकऱ्यांमध्येही आरक्षण मिळायला हवं ही मूळ मागणी. या मूळ मागणीसोबतच इतर उपमागण्या नंतरच्या काळात ॲड होत गेल्या, हा भाग निराळा, पण मूळ मागणी हीच. आता ही मागणी कुठून आली आणि का आली हे पाहूयात. या आंदोलनाचे जनक आहेत Annasaheb Patil. Annasaheb Patil यांचा जन्म पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे तेहतीसला पाटण तालुक्यातल्या मंगळुरे या गावात झाला. Annasaheb Patil कामगार आणि माथाडी नेते म्हणून त्या काळात ओळखले जात होते. माथाडी काम करणारा हा बहुसंख्य वर्ग हा मराठा समाजातूनच आलेला होता. या समाजाची सामाजिक आणि आर्थिक स्थिती हालाखीची आहे याची त्यांना कल्पना आली. मराठा समाज हा राज्यात बहुसंख्य आहे आणि राजकीय क्षेत्रात या समाजाचं वजन असूनही सामान्य मराठा माणूस गरीबच होता. एकतर तो अल्पभूधारक होत होता आणि शेतीचं उत्पन्न कमी पडतं म्हणून घरातल्या एका सदस्याला नोकरी धंद्यासाठी घर सोडून बाहेर जावं लागत होतं. या नोकरी धंद्यासाठी घर सोडलेल्या मराठा युवकाला मग बाहेरच्या जगात असलेल्या आव्हानांचा सामना करावा लागत होता. त्यातून निर्माण होणारी विवशता Annasaheb Patil यांना दिसून आली आणि म्हणूनच मराठा आरक्षण लढ्याची सुरुवात त्यांनी एकोणीसशे ऐंशीच्या सुमाराला केली. Annasaheb Patil यांनी माथाडींची हलाखीची स्थिती माहिती होती. एकूणच सर्व मराठा समाजाची स्थिती अत्यंत नाजूक होती. मराठा समाजाला आरक्षणाची आवश्यकता आहे हे त्यांनी जाणून घेतलं. छोट्या छोट्या मंडळ आणि संघटनांना एकत्र करून त्यांनी मराठा महासंघाची स्थापना केली. महाराष्ट्रभर मराठा आरक्षणाकरता त्यांनी झंझावाती दौरे काढले. याच वास्तववादी दृष्टिकोनातूनच ते अखिल भारतीय मराठा महासंघ या समस्त गोरगरीब तसंच कष्टकरी जनतेच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष म्हणून काम करू लागले. बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशीला Annasaheb Patil यांनी मंडल कमिशनला विरोध करत मुंबईत मराठा आरक्षणासह इतर अकरा मागण्यांसाठीचा पहिला मोर्चा काढला.
आर्थिक निकषावर मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणीही त्यावेळी करण्यात आली होती. मात्र त्यांची एकही मागणी मान्य न झाल्यानं Annasaheb Patil यांनी आत्महत्या केली आणि आरक्षणाच्या प्रश्नावर मराठा समाज इथूनच एकत्र यायला सुरुवात झाली. इथून पुढे मराठा आरक्षण हा प्रश्न दरवेळी ऐरणीवरती येत गेला, पण मराठा समाजातूनच पुढे आलेल्या राजकीय नेतृत्वाने मराठ्यांच्या गंभीर प्रश्नाकडे पाठ फिरवली आणि प्रसंगी राजकारणासाठी त्याचा वापर केला. एकोणीसशे ब्याऐंशी पासून ते अगदी दोन हजार चौदा पर्यंत काँग्रेसचंच राज्य होतं. मध्यंतरी एकोणीसशे पंच्याण्णव नव्याण्णव पर्यंत युती सरकार होतं. हा साडेचार वर्षांचा काळ वगळला तर दोन हजार चौदा पर्यंत काँग्रेसचेच मुख्यमंत्री होते, मराठा नेते मंत्री होते, मुख्यमंत्री होते, तरीही हा प्रश्न निकाली निघाला नाही. कारण अगदी दोन हजार चौदा पर्यंत Sharad Pawar च महाराष्ट्राचे सर्वोच्च नेते होते आणि तेच या मागणीला छुपा विरोध करत होते. दोन हजार चौदा मध्ये देशात नरेंद्र मोदींची लाट होती, राज्यातही ती होती. त्याचाच विचार करून यावेळी मुख्यमंत्री असलेले पृथ्वीराज चव्हाण यांनी मराठा आरक्षणासंदर्भात राणे समिती स्थापन केली आणि मराठ्यांना आरक्षण जाहीर केलं. सोबतच दहा टक्के आरक्षण मुस्लिमांना जाहीर केलं. आता धर्माच्या आधारावरती आरक्षण देता येत नाही हे माहिती असूनही पृथ्वीराज बाबांनी मुस्लिमांना आरक्षण जाहीर केलं. खरं तर हे सगळं केलं ते अगदी ऑक्टोबर दोन हजार चौदा मधली विधानसभा निवडणूक तोंडावर असताना. याचाच अर्थ तेव्हाही निवडणुकीच्या राजकारणासाठीच मराठा आरक्षणाचा वापर केला गेला. जे संविधानातच नाही ते देण्याचा प्रयत्न काँग्रेसने केला, कारण आपलं सरकार येणार नाही हे माहिती होतं आणि जे नवीन सरकार येईल म्हणजेच भाजपचं सरकार येईल तेव्हा हा ज्वलंत विषय ते हाताळतील अशी राजकीय भूमिका त्यांनी सरकारचा भाग असलेल्या Sharad Pawar आणि पृथ्वीराज चव्हाण यांनी घेतली. दोघंही मराठा समाजाचेच, तरीही मराठा गरीब समाजाच्या वेदनांचा विचार त्यांना करता आला नाही. असो, एकोणीसशे ब्याऐंशी ते चौदा पर्यंत मराठा आंदोलन संघटित नव्हतं, ते संघटित झालं चौदा मध्ये सकल मराठा आंदोलनाच्या रूपात आणि तेव्हा मुख्यमंत्री होते Devendra Fadanvis आणि Sharad Pawar सत्तेच्या बाहेर होते. चार वेळा मुख्यमंत्रीपद भूषवूनही शरद पवारांना मराठा आरक्षणाचा निर्णय घेता आला नाही. आता जरांगे पाटील यांना हाताशी धरून ते फडणवीसांना विलन बनवण्याची राजकीय खेळी खेळतायत आणि यात बळी जातोय तर सर्वसामान्य मराठा. या मालिकेचा तिसरा भाग आम्ही उद्या देणार आहोत, पण पहिले दोन भाग तुम्हाला कसे वाटले ते नक्की कळवा. उद्याच्या भागात आम्ही तुम्हाला सांगणार आहोत काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असताना स्थापन झालेल्या बापट आयोगासोबत कशी राजकीय खेळी खेळली गेली आणि हा आयोग अपयशी ठरावा यासाठी कसे प्रयत्न झाले. अगदी आतली बातमी आम्ही तुम्हाला देणार आहोत जी कुठल्याही माध्यमाने आजपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचवली नाही. तेव्हा कृपया Gheun Taak हे चॅनल पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा, म्हणजे वास्तव काय आहे हे तमाम मराठा समाजापर्यंत पोहोचेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.